नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, tikkar marathi या YouTube चॅनलवर मी उमेश सर तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. थंबनेलवरून तर तुम्हाला समजलंच असेल, सरळीकरणवरती प्रश्न आणलेले आहेत, एकदम जबरदस्त आहेत. शेवटपर्यंत बघायचं, नक्कीच फायदा होईल. कन्सेप्ट बेसिक पासून सगळ्या टाईपचे सगळ्या प्रकारचे प्रश्न आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा, इथं तुम्हाला दिसतच असेल 2024 ला ह्याच्यावरती भरपूर ठिकाणी प्रश्न विचारले होते. तर आपण ह्याच्यामध्ये जेवढे प्रकार आहेत तेवढे घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, चला सुरुवात करायची. सगळ्यांनी आल्या आल्या लिंक शेअर करायची, लाईक करायचे फास्टमध्ये. आपण लगेच सुरुवात करणार आहोत. पहिला प्रश्न वाचल्यानंतर सोडवायचा प्रयत्न करा, त्यानंतर सांगायला मी इथं आहे. चला सुरुवात करूया. पहिलाच प्रश्न बघा, 2.19 चा वर्ग अधिक कंसाच्या बाहेर 2, 2.19 कंसात 3.81 अधिक 3.81 चा वर्ग बरोबर किती? बघा, ह्याच्यावरती वारंवार आता प्रश्न येत आहेत आणि येणारी परीक्षा आहे मुंबई पोलीस भरतीचे, तर त्याच्यामध्ये सुद्धा येण्याचे प्रश्नाचे चान्सेस आहेत. त्यासाठी खास तुमच्यासाठी घेऊन आलो. जेवढ्या टाईपचे मला जमलेले आहेत, जेवढे शक्य आहे तेवढे सगळे घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, चला सुरुवात करूया. आता बघा, तुम्हाला ते समीकरण माहिती पाहिजेत, फोड करायची ए आणि बी ची. तर इथं तुम्हाला बघितलं, नेहमी मोठी संख्येला ए पकडा, मोठ्या संख्येला ए पकडा, लहान संख्येला बी पकडा, म्हणजे तुमचं उत्तर चुकणार नाही. कळले? आता इथं मोठी काय 3.81, समजा 3.81 ला काय म्हणलं ए आणि 2.19 ह्याला काय म्हणलं बी. बघा आता नीट लक्ष द्या. म्हणजेच आता इथं काय होईल बघा, 2.19 चा वर्ग, 2.19 काय म्हणलं आपण बी. आता जिथं जिथं तुम्हाला 2.19 दिसेल तिथं फक्त बी लिहायचा आणि जिथं 3.81 दिसेल तिथं ए लिहायचा, म्हणजे सोडवायला सोपं जातं. मग इथं काय येणार मग आता बी चा वर्ग अधिक 2 कंसामध्ये 2.19 म्हणजेच बी, दुसऱ्या कंसात 3.81 म्हणजेच ए अधिक 3.81 चा वर्ग म्हणजेच ए चा वर्ग. आता काय तयार झालंय बघा, ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक 2ab. काय झालंय तयार? ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक 2b. तर ही कोणाची फोड आहे? तर ही फोड आहे ए अधिक बी त्याचा वर्ग. कोणाची फोड आहे? ए अधिक बी ह्याचा वर्ग. मग आता ए आपण काय म्हणलेलं 3.81, मग 3.81 प्लस बी काय होतं आपलं 2.19 यांची करा बेरीज. 9 1 10, 8 2 10, 1 हातचा 3 2 5 आणि 1 6, म्हणजे ए अधिक बी ची किंमत किती आली 6. आणि नंतर काय वर्ग, मग 6चा वर्ग किती, तर 6चा वर्ग 36. याचं उत्तर किती येणार आहे ऑप्शन नंबर 3 36. भरपूर जण इथं 6 लिहितील ऑप्शन नंबर 1 आणि चुकून जातील. कळले, समजलं सगळ्यांना? पुढचा प्रश्न बघा, 0.8 गुणिले 0.8 गुणिले 0.8 अधिक 0.6 गुणिले 0.6 गुणिले 0.6 छेद 0.08 0.08 अधिक 0.06 0.06 वजा 0.08 गुणिले 0.06. आता इथं मी काय सांगतो बघा, ए बरोबर काय लिहायचंय 0.8, 0.8 ची किंमत काय घ्यायची ए, आणि जिथेही तुम्हाला 0.6 दिसेल त्याची किंमत काय घ्यायची बी. आता प्रश्नामध्ये फरक आहे, नीट समजून घ्या. आता इथं तुम्ही 0.8 म्हटले ए म्हणजेच काय येणार इथं ए चा घन अधिक इथं 0.6 म्हणजे काय म्हटले बी, तर काय येणार इथं बी चा घन छेदस्थानी. आता छेदस्थानी नीट समजून घ्या, इथं 0.8 नाहीये 0.08 आहे. आपल्याला ए ची किंमत आपण काय घेतली 0.8. मग आता ह्याला 0.8 मध्ये कन्वर्ट करायचं म्हणजे ह्याचा एक घर सोडून द्यायचा, याचा पॉइंट काय करायचा खाली 0 द्यायचा, म्हणजे ह्याचा आपल्याला 0.8 गुणिले 0.8 घेतलं तर छेदस्थानी काय करणार 100, ह्याचे पॉइंट काय केले खाली 0 देऊन टाकले. क्लिअर का? हाच महत्वाचा त्याच्यामधला फरक आहे. प्लस इथं सुद्धा तेच करणार आपण, 0.6 गुणिले 0.6 छेदस्थानी काय करणार 100 वजा इथं सुद्धा तेच करणार 0.8 गुणिले 0.6 छेदस्थानी काय करणार 100. यांचे पॉइंट आहेत ना एक एक घर सोडून ते खाली देऊन टाकले. आता सोडवता येईल तुम्हाला. हे तीन ठिकाणी 100 100 आहेत ना, मग आता तीन ठिकाणी वेगळं लिहिण्यापेक्षा डायरेक्ट इथं फक्त गुणिले 100 लिहून टाका. म्हणजेच आता ह्याला काय म्हणणार आपण, आता बघा ए घन अधिक बी घन छेदस्थानी आता 0.8 गुणिले 0.8 म्हणजेच काय ए वर्ग अधिक 0.6 गुणिले 0.6 म्हणजेच काय म्हणणार बी वर्ग वजा इथं काय आहे 0.8 ए आहे 0.6 बी आहे म्हणजेच काय येणार वजा ए बी. आता हे गुणिले 100 एकदाच लिहून टाकले, छेदस्थानी आहे ना 100 छेद 1 ते काय होणार गुणिले जे 100 छेद 1 आहे ते काय होणार? 1 छेद 100. आता ए घन अधिक बी घनाची फोड केली तर ए घन आणि बी घनाची फोड काय होती? ए वर्ग अधिक बी वर्ग वजा ए बी. हे झालं एका कंसात, दुसऱ्या कंसात काय आता ए अधिक बी. आता हा जो कंस आहे ह्याची फोड आणि ह्याची फोड काय समान, म्हणजे हे काय होतात? कॅन्सल होतात नेहमीच, कॅन्सल. फक्त काय राहिले तिथं? ए अधिक बी. मग आपण ए कोणाला मांडलेलं? 0.8 आणि बी कोणाला मांडलेलं? 0.6. यांची बेरीज किती आली? 1.4. पण ऑप्शन मध्ये 1.4 सुद्धा आहे, उत्तर तुमचं तिथं चुकून जाईल, कारण ह्यांचे जे पॉइंट आहेत ते आपण क्लिअर केले, त्याचे किती आले? 100. मग ह्याला काय करणार? गुणिले 100, मग 1400 लिहिणार आणि एक घर सोडून पॉइंट, म्हणजे ह्याचं उत्तर किती येणार? 140, ऑप्शन नंबर 3. कळले का सगळ्यांना? आपण ए कोणाला मांडलेलं? 0.8 ला आणि बी मांडलेलं 0.6 ला, पण इथं 0.08 आहे आणि 0.06 आहे, म्हणून त्यांचे एक एक घर सरकून घेतलं, सगळ्यांचा छेद समान करून घेतला, तो एकदाच गुणिले घेऊन टाकला. कळलं? छेद समान करतो आपण तेव्हा काय करतो? एकदाच लिहितो छेद, मग त्याचप्रमाणे एकदाच लिहून टाक. कळले का? वेगळ्या टाईपचा प्रश्न होता. समजलं सगळ्यांना? क्लिअर? ज्याला पाहिजे असेल तो स्क्रीनशॉट काढून घेईल. पुढचा प्रश्न बघा आता, 762 गुणिले 762 गुणिले 762 अधिक 316 गुणिले 316 गुणिले 316 छेद 762 गुणिले 762 वजा 762 गुणिले 316 अधिक 316 गुणिले 316. मग सारखंच सेम, 762 ला आपण काय मानू? ए म्हणू, आणि 316 ला काय म्हणू? बी म्हणू. आता जिथं जिथं 762 दिसते तिथं ए लिहायचं, जिथे जिथं 316 दिसते तिथं बी लिहायचं. आता बघा 762चा 3 वेळा गुणाकार म्हणजेच काय? ए घन अधिक 316चा 3 वेळा गुणाकार म्हणजेच काय? बी घन छेद इथं काय बघा ए वर्ग वजा ए बी अधिक बी वर्ग. आता आपण ए घन अधिक बी घनाची फोड केली तर काय होणार? कंसामध्ये एका ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसामध्ये काय येणार? ए वर्ग वजा ए बी अधिक बी वर्ग. छेदस्थानी हा छेद आहे तसाच बघा, ए वर्ग वजा ए बी अधिक बी वर्ग, हे काय होणार? डायरेक्ट कॅन्सलच होणार. आतापर्यंत आपण असे कितीतरी उदाहरणं बघितलेत, काय राहिले फक्त तिथं ए अधिक बी. हे तुम्हाला समजून सांगण्यासाठी तुम्हाला फक्त इथं छेदस्थान बघायचं काय दिलेलं आहे, त्या छेदस्थानावरून आपल्याला लगेच कळेल की इथं कोणती ट्रिक बसणार आहे.
कळलं? आता ए अधिक बी म्हणजे ए काय आहे 762 अधिक बी काय आहे 316, यांची करा बेरीज. 6 आणि 2 8, 6 आणि 1 7, 7 आणि 3 10, किती आली बेरीज? 1078, ऑप्शन नंबर 3. कळलंय सगळ्यांना? किती आलं उत्तर? 1078. क्लिअर? पुढचा प्रश्न बघा, 375 अधिक 125 चा वर्ग वजा 125 वजा 375 चा वर्ग छेद 375 गुणिले 375 वजा 125 गुणिले 125. वेगळ्या प्रकारचं गणित आहे, नीट समजून घ्यायचंय, वेगळ्या टाईपचं गणित. आता बघा इथं सुद्धा तेच करायचंय. मोठी संख्या आहे ना 375, त्याला म्हणायचं ए, लहान संख्या 125 त्याला म्हणायचं बी. आता जिथं जिथं 375 दिसते आणि जिथं 125 दिसते तिथं ए आणि बी म्हणायचं. मग आता 375 अधिक 125 म्हणजे इथं काय लिहिणार? ए अधिक बी त्याचा वर्ग वजा इथं काय लिहिणार? आता हे उलट लिहिले, इथं काय लिहायचंय? ए वजा बी त्याचा वर्ग. छेदस्थानी 375 गुणिले 375 म्हणजेच ए वर्ग वजा 125 गुणिले 125 म्हणजेच काय बी वर्ग. आता ए अधिक बी ची फोड करायची आणि ए वजा बी ची फोड करायची. आता बघा सगळ्यात पहिलं मी तुम्हाला इकडं याची फोड दाखवतो. ए अधिक बी त्याचा वर्ग आणि ए वजा बी त्याचा वर्ग. आता ए अधिक बी चा वर्ग काय होतो? ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक 2ab. काय होतं? ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक 2ab. आता कंसाच्या बाहेर जर वजा चिन्ह असेल तर कंसाच्या आतल्या संख्येचं चिन्ह चेंज होऊन बाहेर येतं. किंवा हे बघा हे सुद्धा असंच लिहिणार सेम, ए वर्ग इथं येणार वजा 2ab आणि काय येणार अधिक बी वर्ग. फक्त अधिक वजा असेल ना, फक्त 2ab ला इकडं अधिक चिन्ह येतं तिकडं वजा. कंसाच्या बाहेर वजा चिन्ह असेल तर कंसाच्या आतल्या संख्येचं सगळ्यांचं चिन्ह चेंज होऊन ते बाहेर येतं. म्हणजेच काय येणार बघा इथं ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक 2ab हे आहे तसंच. आता ए ला किंमत आहे, चिन्ह आहे प्लस, ते येणार मायनस, म्हणजेच काय होणार वजा ए वर्ग वजा 2ab आहे ते येणार अधिक 2ab आणि अधिक बी वर्ग आहे ते येणार वजा बी वर्ग. आता काय करा फक्त कॅन्सल. बघा ए अधिक ए वर्ग वजा ए वर्ग कॅन्सल, अधिक बी वर्ग वजा बी वर्ग कॅन्सल, राहिलंय काय फक्त 2ab 2ab. म्हणजेच काय झालं इकडं अंशस्थानी काय राहिलेलं आहे 4ab. अंशस्थानी काय राहिलं 4ab. आता ए वर्ग वजा बी वर्गाची फोड काय होती? ए अधिक बी एका कंसात दुसऱ्या कंसात ए वजा बी. आता जिथं जिथं तुम्हाला ए दिसते तिथं तिथं त्याची किंमत टाकून द्या. म्हणजेच काय होणार इकडे आता बघा 4, ए ची किंमत किती आहे 375 गुणिले 375 गुणिले बी ची किंमत किती आहे 125 छेद ए ची किंमत किती आहे 375. बघा 375 प्लस 125 एका कंसात, दुसऱ्या कंसात 375 वजा 125. आता हे सोडून घेतलं, 375 आणि 125 किती झाले 400 500, आणि इथं 375 वजा 125 किती राहिले 250. बघा 375 वजा 125, पाचातून 5 गेले 0, सातातून 2 गेले 5 आणि तीनातून 1 गेला 2. म्हणजेच इथं काय राहिले आता, आता इथं डायरेक्टली मी तुम्हाला लिहून दाखवतो, याच्या जागी डायरेक्ट लिहितो मी आता. ह्याचं डायरेक्ट उत्तर 500 गुणिले कंस म्हणजेच काय गुणिले, ह्याचं उत्तर किती 250. आता सर्वांच्या ठिकाणी गुणिले चिन्ह आहे म्हणजे भाग देऊ शकता. आता भाग द्या, चला भाग दिला 25 10 किंवा 125 एक 125, 125 दुने 250, बे एक बे, बे दुने 4, 25 ने भाग दिला 25 दुने 50 आणि 0, 25 एके 25, 12 उरले 25 5 125. आता भाग दिला 5 चौक 20, 5 त्रिक 15, बे एक बे, बे दुने 4. काय आले ह्याचं उत्तर 3/2. किती आले 3/2, ऑप्शन नंबर बी. संपूर्ण तुम्हाला स्पष्टीकरण दिले त्यामुळे एवढा पूर्ण बोर्ड भरलेला आहे आणि एवढा वेळ लागला. आता ह्याचं शॉर्टकट मध्ये तुम्हाला सांगतो मी, हे कळलं का इथपर्यंत सगळ्यांना? आता ह्याचं शॉर्टकट मध्ये सांगतो बघा. आता म्हणणार सर एवढं बोर्ड भरून आणि एवढा वेळ लागला तर कसं जमणार? आता ह्याचं शॉर्टकट मध्ये पण सांगतो तुम्हाला, संपूर्ण कन्सेप्ट क्लिअर करत होते. आता शॉर्टकट मध्ये कसं बघा, ए आणि बी आहे, मग ए अधिक बी याचा वर्ग वजा ए वजा बी याचा वर्ग छेद ए वर्ग वजा बी वर्ग. इथपर्यंत कळलं असेल. आता ए अधिक बी चा वर्ग आणि ए वजा बी चा वर्ग ह्यांचं जर वजाबाकी केली तर उत्तर काय आहे ह्याचं 4ab छेद ए वर्ग वजा बी वर्ग म्हणजेच काय येणार ए अधिक बी आणि ए वजा बी. मग आता किमती टाकून द्या फक्त, 4 गुणिले 375 गुणिले 125 छेदस्थानी 375 प्लस 125 एका कंसात दुसऱ्या कंसात 375 वजा 125. मग आता यांचा गुणाकार करा, 4 गुणिले 375 गुणिले 125 छेदस्थानी 500 गुणिले 250 भाग दिला 25 दुने 250, बे दुने 4, 25 दुने 50 आणि 0, 25 एके 25, 25 5 125, 5 त्रिक 15, 5 चौक 20, बे एक बे, बे दुने 4, किती राहिले फक्त 3/2. ह्याला त्याचं उत्तर ऑप्शन नंबर 3. कळलं सगळ्यांना? हे शॉर्टकट पद्धतीने. आता ही सुद्धा स्टेप तुम्ही न लिहिता डायरेक्ट ह्याच्यावरून तुम्ही डायरेक्ट किमती टाकून दिल्या तरी सुद्धा येऊन जाईल. कळले आता सर्वांना? क्लिअर का? याला पाहिजे असेल स्क्रीनशॉट काढून घे. ही बेसिक पद्धत पण आहे, हे तुम्हाला संपूर्ण डिटेलमध्ये सांगितलं. याच्यातून हे वजा केल्यावर काय उरतं, कसं उरतं, नंतर काय करावं लागतं, आणि शॉर्टकटमध्ये पाहिजे असेल तर मग या पद्धतीने. क्लिअर? पुढचा प्रश्न बघा आता, 775 गुणिले 775 गुणिले 775 अधिक 225 गुणिले 225 गुणिले 225, पण छेदस्थानी काय आहे बघा, 77.5 गुणिले 77.5 वजा 22.5 गुणिले 22.5 वजा 77.5 गुणिले 22.5. दोघांमध्ये फरक आहे, नीट समजून घ्या. फक्त खालचे पॉइंट क्लिअर करून टाकायचे. मगाशी आपण केलं होतं, तुम्हाला दाखवलेलं मी, त्याचप्रमाणे सेम करायचं. <coughs> बघा आता 775 त्याला ए मानू आणि 225 त्याला बी मानू. मग आता इथं काय येईल बघा, ए घन अधिक बी घन छेदस्थानी. आता नीट बघा इथं ह्याला पहिले क्लिअर करायचं. 7 75.77.5 छेदस्थानी काय करणार इकडं, ह्याचे पॉइंट क्लिअर केले, 2 0 देणार. काय करणार, 2 0. सेम त्याचं पण असंच 22.5 ह्याचे पॉइंट क्लिअर करणार. काय करणार, छेदस्थानी 100 लिहून टाकणार. याचे सुद्धा पॉइंट क्लिअर करणार, छेदस्थानी काय लिहिणार, याचे 0 देऊन टाकणार. आता जर तुम्ही नीट बघितलं तर ए घन अधिक बी घन छेदस्थानी काय आहे बघा, ए वर्ग वजा बी वर्ग वजा ए बी, ते होणार कॅन्सल. राहणार काय फक्त इथं ए अधिक बी. फक्त काय करायचंय, हे जे 100 आहेत ना ह्याने फक्त गुणायचे. काय करायचंय, 100नी गुणायचं आहे, एवढंच लक्षात ठेवा फक्त.
मग काय करणार आता? 775 अधिक काय करणार 225, 5 5 10 1 हातचा, 7 आणि 3 10 1 हातचा, 7 आणि 3 10, 1000 गुणिले काय करणार 100, म्हणजेच काय करणार एकावरती 5 0. मग काय येणार उत्तर? 1 लाख. याचं उत्तर काय येणार? एकावरती 5 0, 2 3 4 5, ऑप्शन नंबर 4. कळलं का? सगळ्या टाईपचे उदाहरणं घेतोय बघा. कळले? उत्तर इथं तुम्ही 1000 लिहू नका किंवा 100 लिहू नका, चुकून जाईल. क्लिअर? आता तुम्ही घाईघाईत काय करणार, ए अधिक बी फक्त एवढंच निघते, ए अधिक बी, ए अधिक बी म्हणजे डायरेक्ट बेरीज. पण खाली किती घरं सोडून पॉईंट आहे ते सुद्धा नीट बघा. कळले? पुढचा प्रश्न बघा आता, 0.51 चा घन अधिक 0.49 चा घन भागिले 0.51 चा वर्ग वजा 0.2499 प्लस 0.49 चा वर्ग. मग सारखं सेम काय इथं ए घन अधिक बी घन छेद किंवा भागिले ए वर्ग वजा ए बी अधिक बी वर्ग. हे काय होणार? डायरेक्ट कॅन्सलच होणार. हे होणार डायरेक्ट कॅन्सल. फक्त काय राहणार इथं? ए अधिक बी. दोन्ही पण दोन दोन घरच सोडून पॉईंट, दोन दोन घरच सोडून पॉईंट आहे. मग डायरेक्ट ए अधिक बी आपण आता लिहू शकतो 0.51 अधिक 0.49 यांची बेरीज केली किती आली? 100. म्हणजेच काय दोन घरं सोडून पॉईंट, म्हणजे ह्याचं उत्तर किती येणार? 1 येणार आहे. आता सोडवायची गरज नाही, आता तुमची कन्सेप्ट क्लिअर झालेली आहे. कळले? याचं उत्तर किती येणार आता? 1. क्लिअर? समजलं का सगळ्यांना? चला, समजलं असेल सगळ्यांना तर पटकन लाईक करून घ्यायचं. लाईकची संख्या वाढली पाहिजे फास्ट मध्ये. काही सेकंद लागतील तुम्हाला लाईक करायला, पण तुमचे सगळे डाऊट इथं आता क्लिअर होऊन जातील. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, 18.43 गुणिले 18.43 वजा 6.75 6.57 गुणिले 6.57 छेद 11.86 बरोबर किती? बघा सगळ्या टाईपचे सगळ्या प्रकारचे प्रश्न आणले. ए घन अधिक बी घन तर आपण बघितलेच, आता हे थोडे वेगळ्या प्रकारचे. आता इथं मोठी संख्या आहे 18.43, ह्याला आपण ए म्हणू. लहान संख्या 6.57, ह्याला काय म्हणू? बी म्हणू. म्हणजे आता इथं काय दिसतंय तुम्हाला? 18.43 गुणिले 18.43 म्हणजेच काय ए वर्ग वजा इथं काय दिसतंय तुम्हाला बी वर्ग, छेदस्थानी 11.86 म्हणजेच काय आहे इथं ए वजा बी. 11.86 म्हणजे काय ए वजा बी. आता बघा ए ची किंमत किती आहे 18.43, वजा आपण 6.57 केले तर किती येणार आहे? 11.86. 13तून 7 गेले 6 उरले 1 हातचा, 14तून 7 गेले, 14तून 6 गेले 8 उरले 1 हातचा, किती आले? 11, 11.86. कळलं? मग आता ए वर्ग वजा बी वर्गची फोड काय होते? एका कंसात ए अधिक बी, दुसऱ्या कंसात ए वजा बी. मग ए वजा बी ए वजा बी गेलं, राहिलं काय फक्त याची फोड ए अधिक बी ए वजा बी, ए वजा बी झालं कॅन्सल, राहिले काय फक्त ए अधिक बी. म्हणजेच ए ची किंमत काय आहे? 18.43 प्लस बी ची किंमत किती आहे? 6.57. बेरीज करा, 7 आणि 3 10, 1 हातचा, 5 आणि 4 9 1 10, 1 हातचा, 18 आणि 6 24, 24 आणि 1 25. मग ह्याचं उत्तर किती येणार? 25, ऑप्शन नंबर 1. आता आपण 5-6 उदाहरणं बघितली, काय उत्तर येते जास्तीत जास्त? ए अधिक बी, ए अधिक बी. बाकी छेदस्थानी अशाच संख्या दिलेल्या आहेत त्या त्या कॅन्सल होतात. कळले? चला पुढचा प्रश्न बघूया. आता हा प्रश्न थोडासा वेगळा आहे. बघा, जर ए अधिक बी बरोबर 8 आणि ए बी बरोबर 4 तर ए छेद बी अधिक बी छेद ए ची किंमत काढायची. सगळ्यात आधी लिहून घ्या, ए छेद बी अधिक बी छेद ए. आता बघा अपूर्णांकाची जर आपल्याला बेरीज करायची असेल तर आपण काय करतो? छेद समान करतो, किंवा छेद समान नसेल होत तर छेदांचा गुणाकार. मग बी गुणिले ए काय होणार? ए बी. इथं काय करतो? ए गुणिले ए काय होणार इकडे? ए वर्ग अधिक बी गुणिले बी काय होणार? बी वर्ग. मग आपल्याला आता ए वर्ग अधिक बी वर्गची फोड करायची. मग ए वर्ग अधिक बी वर्गची फोड काय येते? ए अधिक बी एका कंसात कंसाचा वर्ग वजा काय येते? 2 ए बी. ए अधिक बी कंसाचा वर्ग वजा 2 बी, छेदस्थानी काय आहे? ए बी टाकून दिलं. आता ए अधिक बी म्हणजेच त्याची किंमत दिली इथं 8, म्हणजे इथं काय येणार? 8चा वर्ग वजा 2 ए बी, ए बी ची किंमत किती दिली? 4, वजा 2 गुणिले 4, छेदस्थानी ए बी ची किंमत 4. आता 8चा वर्ग किती? 64 वजा 4 दुने 8, छेदस्थानी 4. मग 64 मधून 8 गेले, किती राहिले? 56. 56 छेद 4 किती आलं? 14 चौक 56. म्हणजे ह्याची किंमत किती येणार? तर 14 येणार आहे, ऑप्शन नंबर 4. समजलं का सगळ्यांना? अरे कळलं का? आपण अपूर्णांकाची बेरीज करतो ना, सेम त्याचप्रमाणे करायचं, पण इथं तुम्हाला हे फॉर्म्युला लक्षात ठेवायचे. जरी लक्षात नसेल ना, तुम्हाला फक्त प्रश्नावरून ते क्लिक झालं पाहिजे. प्रश्नामध्ये ए अधिक बी दिले आणि ए बी दिले, मग ह्याचा फॉर्म्युला काय येणार? ए अधिक बी चा वर्ग. पण हे लक्षात पाहिजे तुमच्या, ए अधिक बी चा वर्ग वजा 2 ए बी.
पण एका फॉर्म्युल्याचे दोन दोन भाग पडतात, त्यापैकी कोणता भाग बसेल हे तुम्हाला गणितावरून ठरवायचं असतं. कळले? क्लिअर? चला पुढचा प्रश्न बघूया. ए छेद बी बरोबर 1/2 तर 2a वजा 5b आणि छेद 5a अधिक 3b बरोबर किती? आता बघा ए छेद बी ची किंमत दिली, याच्यावरून तुम्हाला ह्याची किंमत काढायची. आता कोणाला तरी काहीतरी मानायचं. आता इथं काय येणार बघा, बरोबर चिन्ह असेल म्हणजेच काय असतं, तिरकस गुणाकार. मग बघा तिरकस गुणाकार केला, 1b बरोबर काय झालं 2a, म्हणजेच बी ची किंमत किती झाली 2a. मग आपण जिथं जिथं तुम्हाला बी दिसल तिथं तिथं आता 2a टाकायचं. बी ची किंमत किती आली आता 2a. मग आपण दिलेलं उदाहरण बघू, काय आहे उदाहरण बघा, 2a वजा 5, बी च्या ठिकाणी काय टाकायचे 2a, बी च्या ठिकाणी टाकायचं इथं 2a, छेदस्थानी 5a अधिक 3, बी च्या ठिकाणी काय टाकणार 2a. आता सोडवा, काय येणार इथं 2a वजा 5 दुने 10 गुणिले म्हणजेच काय येणार इथं 10a, छेदस्थानी 5a अधिक 3 दुने 6a, 5a अधिक 6a. आता करा बेरीज वजाबाकी. बघा वजा 10a मधून अधिक 2a गेलं, मोठ्या संख्येतून लहान संख्या गेली, वजाबाकी येणार, उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजेच वजा 8a राहील आणि छेदस्थानी 6 आणि 5 11, किती राहिलं 11a. आता a ला a cancel झाला, काय राहिलं वजा 8 छेद 11. आता अपूर्णांकामध्ये वजा चिन्ह अंशाला द्या किंवा छेदाला द्या किंवा मध्ये द्या, काही फरक पडत नाही. म्हणजे ह्याचं उत्तर किती येणार वजा 8 छेद 11, ऑप्शन नंबर 3. कळलं का? सगळ्या टाईपचे सगळ्या प्रकारचे प्रश्न घेऊन आले खास तुमच्यासाठी. आता येणारी जी मुंबई police bharti आहे त्याच्या पेपरसाठी नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे, नक्कीच तिथं सुद्धा ह्याच प्रकारचे प्रश्न येण्याची शक्यता आहे. कळलं? चला शेवटचं गणित आहे, जर 12x बरोबर 19चा वर्ग वजा 11चा वर्ग तर x बरोबर किती? बरोबर चिन्ह असेल म्हणजे डावी बाजू उजवी बाजू कशी असते समान. मग आता 12x बरोबर 19चा वर्ग 361 वजा 11चा वर्ग 121, डायरेक्ट ह्यांचे वर्ग लिहून टाकले. आता 12x बरोबर यांची वजाबाकी केली, एकातून एक गेला 0, 6तून 2 गेले 4, 3तून 1 गेला 2, किती आले 240. मग x बरोबर 240 भागिले 12, 12 दुने 24 0, x बरोबर किती भेटलं 20. आपल्याला फक्त x चीच किंमत काढायची होती, तर x ची किंमत किती आलेली आहे इकडं 20 आलेली आहे.
कळलंय सगळ्यांना? क्लिअर? तर बघा, अशाच प्रकारे आपले सगळे प्रश्न झालेले आहेत. आणि ज्यांनी आतापर्यंत tikkar marathi ॲप डाउनलोड केलं नसेल त्यांनी करून घ्या, कारण आपले भरपूर काही फ्रीमध्ये तुम्हाला PDF, फ्रीमध्ये कोर्स हे सर्व भेटत आहेत. आणि त्याचप्रमाणे तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर तुम्ही जॉईन नसाल तर करून घ्या, कारण भरपूर काही अपडेट तुम्हाला इथंच भेटून जाते. ठीक आहे. आणि त्याचप्रमाणे असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचे, जास्तीत जास्त लिंक शेअर करायची, पोलीस भरती करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत आपले लिंक गेली पाहिजे. आणि ज्यांनी आतापर्यंत लाईक केलं नसेल पटकन लाईक करून टाकायचे. कळले? मग कसा वाटले व्हिडिओ, कसे वाटले प्रश्न, कमेंट करायला विसरायचं नाही. चला, बाय बाय, टेक केअर आणि wish you all the best. जे पण तुमचे येणाऱ्या पेपर असतील त्या पेपरसाठी सर्वांना ऑल the best.